आमच्या काळापेक्षा आजच्या काळामध्ये हातामध्ये मोबाईल असल्यानंतर, इरोटिक मटेरियल आपल्या हातामध्ये असल्यानंतर खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं खूपच लहानपणी आपण आपला ब्लड व्हेसल डॅमेज करून टाकतो, आपले स्पॉन्जी टिश्यूला डॅमेज करून टाकतो आणि त्याच्यामुळं आपली प्रॉपर वाढ होत नाही. आणि त्याच्या वाढ न झाल्यामुळं त्याला आपण काय ट्रीटमेंट देऊ शकतो, काय त्याच्यावर उपचार करू शकतो लाईफमध्ये, त्यांना या गोष्टी लवकर कळायला लागल्या की काय की आजच्या स्थितीमध्ये मुलं खूप लवकर हस्तमैथून करतायत आणि ते पण जास्तीत जास्त पोर्न ॲडिक्शन करून स्वतःच आपलं हस्तमैथून करून आपल्या नसा डॅमेज करतात. नमस्कार मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये माझ्या क्लिनिकमध्ये स्मॉल पेनिस म्हणजे इंद्रिय लहान असणे किंवा लहान लिंगासाठी खूप पेशंट कंप्लेंट घेऊन येत असतात. आणि त्याचं मेन कारण जे आहे की आजच्या स्थितीमध्ये हस हस्तमैथूनचं प्रमाण जे आहे आमच्या काळापेक्षा आजच्या काळामध्ये हातामध्ये मोबाईल असल्यानंतर, इरोटिक मटेरियल आपल्या हातामध्ये असल्यानंतर खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं खूपच लहानपणी आपण आपला ब्लड व्हेसल डॅमेज करून टाकतो, आपले स्पॉन्जी टिश्यूला डॅमेज करून टाकतो आणि त्याच्यामुळं आपली प्रॉपर वाढ होत नाही. आणि त्याच्या वाढ न झाल्यामुळं त्याला आपण काय ट्रीटमेंट देऊ शकतो, काय त्याच्यावर उपचार करू शकतो, असं सगळ्या गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओद्वारा नक्कीच आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, प्रॉपरली काउन्सिलिंग करत आहे, प्रॉपर सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सब सबस्क्राईब करा आणि जाता जाता जर खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी बांधवापर्यंत नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की अति हस्तमैथून केल्यामुळं लहानपणापासूनच, कारण की पहिले हस्तमैथुनाचं वय होतं ते अठरा ते वीस होत वर्ष होतं, ते आज आठ ते दहा वर्ष पण होऊ शकतं. कारण की बरेच लहान मुलं पण माझ्याकडे येतात, कारण की खूपच त्यांना प्युबर्टी लवकर आल्यामुळं किंवा या मोबाईलच्या लाईफमध्ये त्यांना या गोष्टी लवकर कळायला लागल्या की काय की आजच्या स्थितीमध्ये मुलं खूप लवकर हस्तमैथून करतायत आणि ते पण जास्तीत जास्त पोर्न ॲडिक्शन करून स्वतःच आपलं हस्तमैथून करून आपल्या नसा डॅमेज करताय. तर मित्रांनो, काय होतं की हस्तमैथून तुम्ही जेव्हा केव्हा करता, तुम्ही फास्ट आणि विगरस करता, त्याच्यामुळे इथल्या नाजूक वेसा वेसल जे असतात त्या डॅमेज होऊन जातात. कारण की आपल्या इंडियामध्ये पूर्ण जे आपलं जाळं आहे ते फक्त आणि फक्त रक्तवाहिन्याचं जाळं आहे आणि त्या रक्तवाहिन्या जर कट झाल्या किंवा तुटल्या किंवा विगरस अँड रप्चर झाल्या तर तिथं रक्तपुरवठा कमी होतो. रक्तपुरवठा कमी असेल तर त्याला प्रॉपरला आपल्या पेनिसला न्यूट्रिशन भेटत नाहीत, विटॅमिन्स भेटत नाहीत, हार्मोन्स मिळत नाहीत, ग्रोथ फॅक्टर मिळत नाहीत आणि त्याच्यामुळं तुमची इंद्रियाची वाढ होणं अशक्य होऊन जातं. तर असं जर तुम्ही पण जर हस्तमैथून खूप जास्त केलं असेल, तुम्हाला पण वाटत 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 असेल की आपलं इंद्रिय त्याच्यामुळे वाढलेलं नाही आहे आणि तुम्हाला इंद्रिय वाढवण्याची जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये आला तर मी चांगल्यात चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करून चांगल्यात चांगला उपचार देण्याचा नेहमीच प्रयत्न करत राह राहतो मित्रांनो आणि करत राहील.
तरी तुम्ही वेळ न घालवता लग्नाच्या अगोदर ह्या गोष्टी प्रॉपरली आमच्या कोणत्याही आपल्या शहरातील तज्ज्ञ Sexologistकडे जाऊन ह्या जर याच्यावर ट्रीटमेंट जर करून घेतलं तर अजून पण इंद्रियाची वाढ होणं शक्य असते आणि त्याच्यामुळं तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.